धुळे इथं डॉक्टरांना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ माळशिरस इथं खाजगी रुग्णसेवा बंद ठेवून या घटनेचा निषेध करण्यात आला. दिवसेंदिवस डॉक्टरांवरती रुग्णांच्या नातेवाईकांकडून होत असलेल्या हल्ल्यांमध्ये वाढ होत असून मागील 4 दिवसांपूर्वी धुळे येथील डॉक्टरवरती प्राणघातक हल्ला करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ माळशिरस तालुका मेडिकल असोसिएशनच्या वतीनं दवाखाने बंद ठेवून जाहीर निषेध करण्यात आला. हल्ला करणाऱ्या समाजकंटकास जास्तीत जास्त शिक्षा देण्याची मागणी असोसिएशनच्या वतीनं करण्यात आली आहे. आज सकाळी माळशिरस मेडिकल असोसिएशनच्या वतीनं डॉक्टर दत्तात्रय सर्जे यांच्यासह असोसिएशनच्या सर्व सदस्यांनी एकत्रित येऊन काळ्या फिती बांधून माळशिरस शहरातून मूकमोर्चा काढला व तहसीलदार यांना निवेदन दिलं. माळशिरस तालुक्यातील आज सर्व खाजगी दवाखाने एक दिवस बंद ठेवण्यात आले. असोसिएशनच्या वतीनं असं सांगण्यात आलं आहे.
डॉक्टर्स व दवाखान्यातील कर्मचाऱ्यांवर भ्याड आणि क्रूर हल्ले केले जातात. या हल्ल्याचा आम्ही माळशिरस तालुक्यातील सर्व डॉक्टर्स अतिशय तीव्र शब्दात निषेध करीत आहे आणि सर्व समाजाला आमचं हेच सांगणं आहे की डॉक्टर्स नेहमीच सर्व रुग्णांना अतिशय चांगल्या प्रकारची सेवा देण्याचा प्रयत्न करतात, तरी कुणीही असं गैरसमज करून घेऊ नये डॉक्टरांबद्दल आणि सर्वांनी डॉक्टरांवर विश्वास ठेवावा आणि डॉक्टरांना सेवा देत असताना त्यांना संधी द्यावी आणि त्यांच्यावरती असे हल्ले होणार नाही त्याची काळजी घ्यावी, कारण समाजातील हा महत्त्वाचा घटक हाच जर दुखावला गेला तर समाजाची आरोग्यसेवा बिघडू शकते. परवा दिवशी धुळे येथे झालेला डॉक्टरांवरती हल्ला, तसेच काल नाशिक येथे पण डॉक्टरांवरती हल्ला झालेला आहे. या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्व जणांनी दवाखाने बंद ठेवलेले आहेत आणि काळ्या फिती लावून आणि निषेध फलक हातात घेऊन माळशिरसमध्ये निषेध फेरी काढलेली आहे आणि आत्ताच तहसीलदारांना त्याबाबतचं निवेदन देऊन योग्य ती कारवाई करण्याबद्दल विनंती केलेली आहे.
SBN मराठीसाठी आनंद शेंडगे, माळशिरस.